सांगलीमधून बातमी आहे. सांगलीत शिउबाठाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलाय आणि पुन्हा एकदा सांगलीमध्ये उद्धव यांची तोफ धडाडणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा जनसंवाद मेळावा महत्त्वाचा ठरतोय. सांगलीमध्येही जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे त्यांच्या भाषणातून नक्की कुणावर तोफ डागणार, कुणावर टीका करणार हे सर्व पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उद्धव ठाकरे हे सांगलीमध्ये पोहोचले आहेत. सांगलीमध्ये शिउबाठाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या जनसंवाद मेळाव्यातली ही दृश्य आहेत. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचे मेळावे सुरू आहेत आणि याच वेळेस आपण बघतोय उद्धव ठाकरे या जनसंवाद मेळाव्यासाठी उपस्थित असून ते तिकडे पोहोचलेत. उद्धव ठाकरे यांची तोफ धडाडणार सांगलीतून. सांगलीमध्ये उद्धव यांचा जनसंवाद मेळावा, शिउबाठाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या जनसंवाद मेळाव्यासाठी उद्धव ठाकरे हे या मेळाव्याच्या ठिकाणी सभास्थळी उपस्थित आहेत. लोकसभा निवडणुकांची घोषणा झालेली आहे. आता सर्व पक्षांकडून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. दरम्यान सांगलीमधला हा जनसंवाद मेळावा महत्त्वाचा ठरतोय. सांगलीतून अजून कोणताही उमेदवार समोर आलेला नाहीये. काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सांगलीच्या जागेसाठी मतभेद असल्याचं मानलं जात आहे, तिढा असल्याचं मानलं जात आहे. त्यामुळे सांगलीच्या जागेवर शिउबाठाने आता इकडे जनसंवाद मेळावा घेत एक प्रकारे दावा दाखवलेला आहे. सोबतच काँग्रेसने सुद्धा सांगलीवर दावा केलेला आहे, मात्र अजूनही उमेदवार जाहीर झालेला नाहीये.